नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेत काय होत आहे तर पार्थ काव्याला सांगत असतो की तुम्ही अभ्यासाकडे दुर्लक्ष करत आहात. त्याच वेळी तिथे जीवा येतो आणि म्हणतो की मी चुकीच्या वेळेस आलो आहे का? तेव्हा पार्थ त्याला हात धरून आतमध्ये घेऊन येतो आणि म्हणतो की तू कधीही चुकीच्या वेळेस येऊ शकत नाही, काही काम होतं का? तेव्हा जीवा म्हणतो की नाही, नंदिनीने ज्वेलरी मागितली होती. काव्या म्हणते की ठीक आहे, मी जाऊन देते. तर आता पार्थ जीवाला विचारत असतो की अरे तुझ्या बिझनेसचं काय चालू आहे? बोलत होतास ना की तू काहीतरी नवीन सुरू करणार आहे, मग अजूनपर्यंत तुझ्या दादाला तू सांगितलं नाहीयेस. तर जीवा म्हणतो की ते काम अजून पूर्ण झालेलं नाहीये म्हणून मी तुला नाही सांगितलं. त्यानंतर पार्थ म्हणतो की अरे आपल्याला शहावाडीला जी प्रॉपर्टी आहे ना तिथे जायचं आहे. तर इकडे जीवा खूप घाबरतो आणि तो विचार लागतो की अरे दादा तुला तिथे का जायचं आहे? तर पार्थ म्हणतो की अरे तिथं कंपाऊंड आहे ना आणि गावची लोक तुला माहिती आहे, लगेच ती जागा आपल्या ताब्यात घेतात, त्यामुळे आपण एकदा जाऊन बघावं तिथं काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना. तर जीवा मनातल्या मनात विचार करतो की अरे दादा ती जागा आता माझ्या नावावर नाही आहे, आनंद निवास मिळवण्यासाठी मी ती विकली आहे. म्हणजे जीवाने खूप साऱ्या गोष्टी आनंद निवास मिळवण्यासाठी विकलेल्या आहेत. आता बघूया पुढे काय होते, सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.